2 आठवड्यामध्ये त्यात बदल तुम्हाला थोडाफार तरी दिसला असेल.
नाही, बदल म्हणजे पुष्कळ आहे तसा. एकदम शांत आलाय. जो हायपर व्हायचा एवढा ना,
बर.
तो अगदी म्हणजे कमी. रात्रीचा जो झोपेत असा म्हणजे पहिल्यासारखा हायपर व्हायचा तो आम्हाला आता उलट बोलत नाही, ऐकून घेतो.
हा, नमस्ते सर, लोंढे सर बोलतोय.
हा बोला बोला, एक मिनिट हा मॅडम थोडंच बोला.
हा बोला मग.
नाही, सरांकडे द्या ना जरा.
हा सर बोला.
तुमच्यासारखेच एक पेशंट होते.
हा.
त्यांना म्हटलं की प्रतीकशास्त्र आपल्याकडे आहे तर त्याचा रिझल्ट मिळतो.
बरोबर.
तर मग ते म्हटले की मिळेल का रिझल्ट? तर म्हटलं थांबा मी सरांना फोन लावतो, त्यांना अनुभव आहे त्याचा.
हां.
पण प्रतीक दिल्यानंतर तुम्हाला किती दिवसात काय बदल दिसला तेवढं सांगा का, सांगचाल का? ह्या 2 आठवड्यामध्ये त्यात बदल तुम्हाला थोडाफार तरी दिसला असेल.
नाही, बदल म्हणजे पुष्कळ आहे तसा. एकदम शांत आलाय. जो हायपर व्हायचा एवढा ना,
बर.
तो अगदी म्हणजे कमी. रात्रीचा जो झोपेत असा म्हणजे पहिल्यासारखा हायपर व्हायचा तो आम्हाला आता उलट बोलत नाही, ऐकून घेतो. हा चिडतो थोडासा, पण पहिला एवढं उलट पलट बोलायचा, काही बाकीच ठेवायचा नाही.
बर.
म्हणजे आमची हात उगारायचा मारायला.
बर. मग त्याचा म्हणजे ते हिंसकपणा कमी आला का चांगला?
हा, हिंसकपणा कमी आला.